नमस्कार मी उज्ज्वला महादेव फिटे पाटील मी गेली अनगरची बावीस वर्षाची रहिवासी आहे माझे सासरे त्या गावचे पोलीस पाटील होते आमच्या घराण्याला पाटीलकीचा वारसा आहे आमदार राजनजी पाटील व त्यांची मुलं त्यांच्या आधिपत्याखाली अनगर हे गाव येतं मी मागच्या वेळेस एक पत्रकार परिषद घेतली होती सोलापूरला त्यावेळेस आमच्यावर काय काय राजन पाटील व त्यांच्या मुलांनी व त्यांच्या अन्य साथीदारांनी जे काय अन्याय केलेला आहे ते मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला होता फक्त ते एवढं पत्रकार परिषद घेऊन देखील मला कुठल्याही पोलीस स्टेशननी सपोर्ट आणखीही केलेलं नाही आहे परत कुठल्याही राजकीय नेत्यांनी ने। कुणीही आमचा विचार केलेला ना के नाही आहे के माहोल तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे त्यांनीही आमचा विचार केलेला नाही आहे की आम्ही दोन मुलं माहिले आम्ही करायचं काय माझ्या मुलाच्या शिक्षणाचा शेवटी प्रश्न आहे माझ्या शिक्षणा मुलाचा दाखल्यावर जो शेरा टाकला मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतल्यामुळे तो आता रिक्त करून देतो म्हणत आहेत पण रिक्त केलं म्हणजे त्यांनी काही ते उपकार केलेलं नाही आहेत माझ्या मुलाची नुकसान भरपाई त्यांनी द्यायला हवी माझा मुलगा म्हणेल तर कॉलेजला त्यांनी ॲडमिशन द्यायला हवं कारण जागतिक पातळीवर कुठेही असा दाखल्यावर शेरा टाकण्याचा अधिकार नव्हता तो गुन्हा त्यांनी केलेला आहे त्यांनी प्रशासकांना हाताशी धरून माझं ऊस बिल कपात केलेलं आहे त्यांनी पोलीस स्टेशनला हाताशी धरून माझं पूर्णपणे त्यांनी सी सी टी व्ही फुटेज वगैरे मिटवलेले प्रत्येक पोलीस स्टेशन आधी पुरावे मागतो तर त्यांनी पुरावे पूर्णपणे नष्ट केलेले आहेत घरामध्ये दरोडा टाकल्या वाटेकरीच धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी अजिबात शेतीमध्ये नुकसान केलेलं आहे घरामध्ये एक वस्तू नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन पण न्याय भेटला नाही म्हणून मी शेवटी मीडियाचा मीडिया घेण्यासाठी मी पत्रकार परिषद घेतली पण ते घेऊन देखील एक महिना झालं काहीही कालावधी उलटून गेला तरी कुणीही मला मदत केलेली नाही आणखी मला पंढरपूरचे पत्रकार बांधव हे खूप अग्रेसिव्ह आहेत प्रत्येक सर्वांना न्याय देतील अशी मला माहिती होती मला ती माहिती झाली म्हणून मी आता इथं पत्र पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलं मी इथं पत्र पंढरपूरला पत्रकार परिषद घेण्यासाठी आले तर ही बातमी राजन पाटील यांना मा लागलेली आहे तर त्यांनी गावातील काही इसम इथं पत्रकार परिषदमध्ये गोंधळ करण्यासाठी पाठवलेले आहेत आणि ते मागासवर्गीय समाजाचे आहेत ज्या त्याच माणसाने माझ्या मुलावर खोटली अॅट्रॉसिटी केलेली आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी एका लेडीजला घेऊन आलेले आहेत की जाता जाता काहीतरी आता भाजपाची जर झाली तर माझा मुलगा अल्पोईन मागच्या वेळेस होता आता तो असं ज्ञान झालेलं आहे अल्पोईन तो राहिलेला नाही त्यामुळे त्याच्यावर कुठली तरी बंगाची वगैरे केस करायची किंवा आता काहीतरी इथं तुम्ही झाले की त्याच्यावर कसा गुन्हा खोटा टाकायचा ह्यासाठी त्यांनी ते माणसं आता पाठवलेली आहेत हे पत्र 嗯。<laughs> आता ह्या संदर्भात कुठेही नाही आणखी एक महिना झाला वाट पाहिजे तर कुणी नाही आहे आणि मला माहिती झाली मला न्याय हा भेटणार नाही आहे त्यासाठी मी आता पंधरा ऑगस्ट रोजी मोहोळ पोलीस स्टेशन तहसील कार्यालयाच्या समोर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये ती जागा आहे तिथे मी काल निवेदन दिलेलं आहे मी तिथं मंडप मारून मी आणि माझा मुलगा आमोरून उपोषणासाठी बसणार आहे जोपर्यंत राजन पाटील यांच्यावर दरोड्याचा जीव मारण्याच्या धमकीचा त्यांच्या मुलांवर अजिंक्य राणा राजन पाटील बाळराजे राजन पाटील राजन बाबूराव पाटील व त्यांचे अन्य अकरा तेरा साथीदार आहेत त्यांची नावं आहेत ते मी, मी, मी आता काय घेऊ शकत नाही ते त्यांची सगळ्यांना त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा आणि बँकेचे प्रशासक बँकेचे सर्व अधिकारी की ज्यांनी अनाधिकृतपणे उसबील कपात केलं त्यांच्याही चौकश करून त्यांनाही निलंबित करावं आणि विशेष म्हणजे माझ्या मुलावर ॲट्रोसिटीचा ॲक्ट टाकणारा मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक ह्यांच्या त्याच्यावर सही आहेत त्यामुळे तात्काळ त्यांना निलंबित करता यावं ह्यासाठी मी चौक त्याच्या चौकशापासून त्यांच्यावर तुम्ही निलंबित करा तोपर्यंत जोपर्यंत त्या मुख्याध्यापकाचं निलंबन होत नाही जोपर्यंत राजन पाटील यांनावर चौक गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी अमाऊपोषणावर उठणार नाही